भारतातील खालीलपैकी कोणत्या प्रदेशाचे वर्णन शीत वाळवंट असे करता येईल? पर्याय आहेत 1 सिक्कीम हिमालय, 2 काराकोरम रांग, 3 लडाख रांग आणि 4 कैलास पर्वत रांग. उत्तर देण्यासाठी तुमची वेळ सुरू होते आत्ता. उत्तर आहे भारतातील खालीलपैकी लडाख रांग या प्रदेशाचे वर्णन शीत वाळवंट असे करता येईल. पर्याय आहे 3 लडाख रांग.